शिकारीच्या पाठोपाठ शिकार, गिरड शिवार हादरले, वाघिणीचा शावकासह मुक्त संचार. ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील वन्यजीवांचा गिरड वनक्षेत्रात अधिवास नित्याचा झाल्याने वाघाच्या संख्येत वाढ झाली आहे. गत तीन चार महिन्यापासून वास्तव्यास असलेल्या वाघिणीसह तीन शावकाने एकापाठोपाठ पाळीव जनावरांच्या शिकारीचा सपाटा लावल्याने गिरड पंचकोशी हादरलेली आहे. गुरुवारी दिनांक सहा मार्च रोजी गिरड पेठ शिवारात वेगवेगळ्या ठिकाणी पाळीव जनावरांच्या दोन शिकारी केल्याची घटना उघडकीस आली. गेल्या पंधरा दिवसापासून वाघीण शेतशिवारात मुक्त संचार करीत आहे. गिरड खुरसापार रस्त्यावर शेतकरी वसंता राणे यांच्या मालकीची गाईला वाघाने हल्ला चढवीत जागीच ठार केले, तर पेठ शिवारात शेतकरी विलास वाढई यांची मालकीची गाय ठार केली. गावातील जनावरांसोबत शेतात जनावरे चारायला नेली असता झुडपात दडून असलेल्या वाघाने गायीवर हल्ला चढवीत जागीच ठार केले. यामुळे गोरख्यात देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश गावंडे यांना मिळताच वनरक्षक पी डी बेले यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पशुवैद्यकीय अधिकारी डॉ योगेश राघारते यांनी शवविच्छेदन केले. यावेळी राजू दरवईकर, रंगनाथ कुंभारे यांची उपस्थिती होती. घटनास्थळी वाघाच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी वनविभागाच्या वतीने ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले आहे. झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्याने केली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश गावंडे यांनी घटनास्थळी जाऊन या ठिकाणी लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यांची पाहणी केली. यावेळी मोहगावचे सरपंच विलास नवघरे, वनरक्षक बेले उपस्थित होते.
चला उठा, जागे व्हा, क्रांती घडवूया. कष्टकरी शेतकरी मजुरांच्या न्याय हक्कासाठी, शैक्षणिक सामाजिक परिवर्तनासाठी, पीडित शोषितांना आधार देण्यासाठी लोकचळवळीचा बुलंद आवाज, Nirbhid Lokkranti.